नमस्कार, आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आलेलो आहे आम्ही नदीला खेकडं पकडायला. खूप दिवसानं आलोय पोरांबरोबर खेकडं पकडायला. चला तुम्हाला दाखवतो आज किती खेकडं धरल्यात ती. आताच इथे एक जण धरतोय. आता बोनी होती की नाही पहा, तुम्हाला दाखवतो. एकच नंबर आज खेकडं भेटणार आहे बघा.
बारकाने धरून आठ नऊ आहे ना.
मग बारकले दादा मोकळ भारी.
ते पडेल मोकार आहे.
खेकड धरतोय, पहिली भुनी आमची.
पुन्हा पुन्हा या मग असं जा.
केले शिंगा आज बाटली बराम बाटली आणल्या त्या दोन.
बघू आता सापडते का नाही. सापडले, धरली, पाकडी आली.
गावात वडतच नाही बारीक भोकाय
म्हणा ला.
पाणी तर प्यान दे. दे नेलं थंड प्यान दे.
बोने
टी शर्ट
आम्हाला काय ठावा ते
ए, एक वय नाही का खेकड?
खरं. लय बारीक भोकाय निघतच नाही.
सोन्या ना रे का जरा कोरा ना वय ना.
धरले. हे बघा खेकड आमची पहिली.
एकच वय खेकड ना. बापा सफरला
तिथं नको हॉटेल नको जा.
हात गेलं रे आउटर बोळ होता बाव कर.
का?
ते मोर आहे ते घे ना.
धर ना.
कोणते?
हो.
हे बघा
तुम्ही चौदा म्हणजे चौदा
तुम्ही वाजा तुम्हाला ते का
मगा
काय की नाही कडाक माल. चला सुरुवात झालेली आहे.
येतो मग कशी ना.
धर लगन.
अरे
आता भुनी झालेली आमची. आता दाखवतो तुम्हाला किती धरते ते.
किती का आणलं?
आणि दोन्ही.
यो मी यो का?
हे बघा तिकडे पोरं धरतात अजून खेकडं भरपूर धरल्यात. दाखवतो थोड्या वेळाने तिकडे गेल्यावर. आता मी कपडे घेऊन चाललोय इकडं पलीकडं ह्या साईडला. चला दाखवतो. हे बघा तिकडून धरतात खेकडं पोरं. आम्ही सहा जण आहे आज. मी आलो इकडं कपडे घेऊन पलीकडं. आता परत परत मला पलीकडच्या साईडला जायचं आहे. कशी खाणतात बघा. आम्ही खेकडा असंच धरतो कारण सर्वात कडक खेकडं असे असतात आतमध्ये बिळात. तीच खेकडं खायला खूप मजा येते बघा. चला आता मी चाललोय पलीकडं. थोड्या वेळानं दाखवतो तुम्हाला किती खेकडं सापडल्यात ते.
ताटात काढाय बरं.
हे बघा एवढे वाट्याला आले एकाला, एकेका माणसाला एवढे वाट्याला आले बघा. आता चला किती पकडले असतील बघा. मग जवळजवळ हेच असतील दोन किलो. प्रत्येकाला भेटल्यात दोन दोन किलो. आम्ही होतो सहा जण. चला.